हाय एव्हरीबडी, काय करावं, शाळेतलं भात खाल्ला आणि जिरलाच की येताना.
मग कसा दिवस गेला पोरे तुझा आज? कसं काय शिक्षण फिक्षण तुझं काय?
उलटी ABCD वाचली मी.
बाहेर वाचली का?
हा.
गुरुजी कुठं बाहेर बसला होता का कुठं?
शाळेच्या मागं होता गुरुजी.
हा, आणि शिपाई शिकवत असेल.
शिपाई तिथं खुर्चीवर बसून काहीतरी लिहित होता कॅम्प्युटर मध्ये.
म्हणजे माझी आजपासून पोरगी चालली शाळेत आता, आहे का नाही?
सगळ्यात बारकं लेकरू आहे. कधी घातलंय नाव? आजच घातलंय का?
आजच.
ते बीएड ला का डीएड ला म्हणत नाही होय, तसली झाली मी आजपासून.
आणि आजपासून काय, आज सुट्टी असते ते मग फक्त सुट्टी दिवशीच शाळेत आहे का नाही?
हा, सुट्टी दिवशी शाळेत. इरीवारी माणसांना काम धंदा असतात ना.
काम धंदा असते ते, त्याच्यामुळं.
तर जेवायला लागली या लेकरू सायकल ताणून ताणून लय कंटाळा आला, लय लांब शाळा आहे.
5 किलोमीटर.
हा.
5.
कसं कसं जावं लागतंय तिला काय माहिती तुम्हाला.
असं गेलं की लगे असं वळायचं की असं जायचं की लगे तिथं टेंग येतोय की लगे ते असं वळायचं की लगे तिथं एक झाड आहे की त्या झाडाच्या खालनं लगे पुढं टपरी आहे की त्या टपरीपासून असं वळून लगे थोडं इकडं पाऊल वाटाकडे यायचं की तिथं एक
वडा बिडा असेल, वड्या शाळा असेल.
वडा वडा आहे, त्या वड्यापासून परत ते वडा असं वलडून जावं लागतंय. त्या तिथे इतकं पूर आलाय ना त्याला, लय पूर आलाय त्या वड्याला.
मम्मीच्या घोट्या इतकं पाणी आलं या.
खळा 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 नुसता वाहतोया.
लय लेकरू आज.
आणि त्याच्यात मी वाहून चालली होती, अशी पलीकडे चालली पुलावर ना, त्याच्याकडे कडे ना वाहूनच गेली की आणि तिथंच मेली. मेल्यावर मला पोलिसांना धरून आणलं आणि मला म्हणलं कुठे चालले होते? मी म्हणलं चालले होते नदीच्या पड्याल. मग मला लय कसता खाल्ली.
लय कसता खाल्ला.
शाळा काय सुखाची आहे काय?
मग राहू दे मरत तिकडे, उद्यापासून शाळेत नको.
मला डीएड व्हायचंय, डीएड बीएड.
काय MBBS?
Munna भाई आहे काय मी तुला? काय मुन्ना भाई दिसते काय? तुला माहित नाही मी डॉक्टर आहे, डॉक्टर. ऑपरेशन करायला जायचंय म्हणून शिकायला गेलते मेडिकल आज.
काय फॅन चालू करून लयच घाम लागला.
फॅन चालू केला मग व्हिडिओ ते आवाज येतोय.
माझं फॅन पण भेटलं होतं मला तिथं.
हे असलं वरचं का कसलं खालचं?
हा? इशी इशी. हा, अशी इशीत ना गेली मी, अशी वळाली का इशीत ना की तिथं मला लगेच एक माणूस म्हणला आमचं ऑपरेशन करायचंय व. मी म्हणलं बर करते म्हणलं होतं, पण काय करा मोबाईलला चार्जिंगच नव्हती. अर्धा का हे करून ठेवलंय ऑपरेशन अर्धच, सुईद्वारा न्यायला आलते. मग इथं वर म्हणजे जेवण कर.
म्हणलं कुठं
म्हणलं जेवाय काय, एक तर भूक नाही मला, कसं एवढी मोठी इशीत बसून काम असतं ना मला, आणि प्रवास पण एवढा लांबचा.
मग आता त्यांना पप्पा म्हणायचं का काय म्हणायचं?
डॅडी.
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 डॅडी बघा तिकडे.
डॅडी.
भूक लय लागली बाबा मला आधी.
इकडे बघा.
टायमिंग हुकून गेलाय माझा जेवणाचा.
काय लाग
आधी जेवण द्या मला, मग बघू.
ती डॅडी हाय, ही मॉम हाय.
हम्म.
आणि तू कोण आहे?
हा,
सिस्टर मदर कुठे गेल्या?
ही सिस्टर आणि मी डॉक्टर आहे.
आणि मी नर्स.
ही नर्स आणि ती नर्स्या, ही नर्स आणि ती नर्सा.
ही नर्स. आणि मी मेडिकल.
तू किडनीवाली.
मी कुठं आहे? तर बघा स्वातीने जेवायला काय काय केलंय. ज्वारीची भाकरी, चपाती, कशाचं तर भज केलं तया.
आणि मीठ कुठं आहे?
आळू.
आळूची पान आहे ते की.
हा, आळूची पानं आहेत, ते असं गोल गोल केलंय.
इकडं फरसाण.
आणि मीठ
तिकडे फरसाण स्वातीनं लय भारी फरसाण बनवलंय बाया. असलं कुठं तर खाल्ल्यासारखं वाटतंय मला.
दुकानातलं आणलंय.
बनवलं
बनवलंय की मागाशी त्या.
नाही, पिशवी फोडली का बादा बादा इथं ओतला. बघ खाली पडलं की.
कच त्यात वतलं की लगेच शिजवून घेतलं.
आणि बटाट्याची आमटी हो का. केस एक आमच्या ताटात कुठनं येते ते काय कळत नाही.
डॉक्टरनीच.
कालवण ज्वारीची भाकरी संग जर कालवण खायचं असलं ना, असं करावं लागतं या. जितकं पातळ कालवण तेवढी चव असते त्याला. ते शेंगदाण्याचा कुटन ते भलं मोठं हे असलं का नाही, त्याचा काय उपयोग नाही. असं का माखून खायचं.
हम्म. जरा तुम्हाला
खसा खसा कोण काय एवढं सकाळ सकाळ शिकायला लागलं
काय काय माहिती, माझं नाही आवडत मला.
सकाळ आहे व्हय आता.
त्याला म्हणायचं जा की पाण्यात बस जा अजून तिथं मशिवानी बारकं रेडको असल्यावानी बस. फोटो काढून
दुसऱ्या
पोस द्या पोस.
POSC 4.
सगळे नाना येतच नाही तर.
बरं नाही उद्या जेवढे येते तेवढे.
काढलं.
का उपास केलं तरी?
त्यांना काळजी आहे आता माझं ऍडमिशन घ्यायचंय त्यांना. त्यांना टेन्शन आलं या.
पास झाले का नापास? पोरीच्या शाळेचं काय करायचं?
हा, पुरीच्या शाळेचं काय करायचं, नदीच्या पलीकडे गेले वाहून गेले म्हणून त्यांना टेन्शन आलंय आता.
आता काय करावं, एकच पोरगी होती, आता ती बी वाहून गेली.
आता न राहिले ते.
आले की बाबा माघारी मी
पोहत पोहत आले.
मी
नाही, पोलिसांना पकडलं.
मग एवढी पिलं कुणाची आहे ती?
पोलिसांना पकडलं म्हणलं लायसन दाखव. हे पोरं लायसन दाखव, पोलिस म्हणलं असं.
माझे.
येड्याच्या इस्पितळात गावली ती या.
कशात घालत नानी?
येड्याच्या इस्पितळात मस्त लय मोठं.
पितळीत पितळीत.
पितळीत.
पितळी.
काय खाल्लं नाही भाऊजी हे?
खाल्लं बाबा, दोन तीन खाल्ले की.
अय, खा आता.
खावा तर मला.
मी तर डवतूच तर इकडं आली या.
हा?
त्याला डवचलं, इकडं आली.
का घे की मग खा. तर या चला जेवण करायला. भात केला स्वातीनं, भाकरी केल्या, चपात्या केल्या, बटाट्याची भाजी केली आहे. सगळं जेवण आमचं चांगलं झालं. जेवण करून घेते. म्हणलं होतं व्हिडिओ नाही टाकायचे जेवताना, काय काय लोकांचं लय घास लागतो आम्हाला. पण आता काय करावा, काय काय लोक चांगले आहेत ना, त्यांच्यासाठी बनवायला लागतं जेवणाचा व्हिडिओ. चला, हे व्हिडिओ इथं संपला. भेटू आपण व्हिडिओ मध्ये पुढल्या. शुकलेलं जेवण करायचं आहे.